Hi.
Hi, hello, how are you? Good morning. तर आलोय बघा डोंगरावर देवीचं दर्शन घ्यायला. आज मंगळवार आहे. आज मग गड चढायचा चालू आहे. बघूया कसा गड आहे, कसं मंदिर आहे, देवीचं दर्शन घेऊया. आणि आपल्यासोबत आहे आपला मित्र अक्षय. ए हाय कर.
हाय, या या या.
चला भेटूया डोंगरावर. पाहू शकता मित्रांनो कसं डोंगराचा रस्ता आहे, दगडी रस्ता आहे, पायऱ्या नाहीत काय नाही, असं दगडातून असं दगडातून चढत चढत मार्ग काढत निघालो आहोत डोंगरावर. पाहू शकता ही पाण्याची वाट आहे. आता सध्या ऊन चालू झालं आहे, त्यामुळे पाणी आटलेलं आहे. पावसाळ्यात आला तर तुम्हाला इकडे सगळं धबधबच बघायला भेटतील. पाहू शकता हा डोंगराचा परिसर, घर आहेत, गाव आहेत. पोपटाचं घर कुठं आहे रे?
ओके, घर आहे दिसलं.
कुठलं?
ते एकटं घर दिसतं ना झाड?
हा.
आंब्याच्या झाड पुढं पडा.
हा.
ती अगं ही घर आहे, दिसलं?
हा.
एकटं घर तिथं असतं तर मामा.
तर मित्रांनो पाहू शकता आपल्याला पप्पाचं घर भेटलेलं आहे. आपल्या मोबाईलची क्वालिटी कमी असल्यामुळं चित्र फाटतं या. तर तुम्हाला पोपटाचं घर बघायचं असेल तर एकदा अवश्य भेट द्या. डोंगरावरून तर दिसतंयच, पण तुम्ही घराजवळ सुद्धा जाऊ शकता. तर आपल्यासोबत आहेत आपले गाईड, आपले मार्गदर्शक अक्षय सर. त्याने आपल्याला पोपटाचं घर दाखवलं आहे.
पाहू शकता इथून गर्दी गर्दी दिसत गाव आहे. काय करता, आपल्या मोबाईलची क्वालिटी कमी आहे, त्यामुळे चित्र फाटतं या. असा आहे हो रस्ता. चला.